नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात आणि देशातील हवामानात होत असलेल्या बदलासंदर्भात अंदाज व्यक्त करणार आहे. उत्तर भारतामध्ये एक प्रभावी अशा प्रकारचा WD सरकत असून त्याला अरबी समुद्रापर्यंत द्रोणीय स्थिती निर्माण झाली आहे. एकूणच वातावरण बदलतं आहे आणि या बदलत्या वातावरणामध्ये पुढील हवामानात काय बदल होतील हे आपण बघणार आहोत. उत्तर भारतामध्ये WD सक्रिय होतो आहे. दक्षिण भारतात केरळमध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होते. पूर्व भारतात पावसाळी वातावरण तयार होणार आहे. 7 तारखेला बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज आपण पहिल्यापासून देतो आहोत. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातील पावसाळी वातावरण थोडं अधिक प्रभावी बनण्याची शक्यता 8 तारखेला आहे. हे वातावरण 9 तारखेला देखील बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टीकडे असेलच, परंतु पूर्वेकडून हा पाऊस भारताकडे सरकतोय असं वातावरण तयार होत आहे. बंगालच्या उपसागराच्या दिशेने, अरबी समुद्राच्या दिशेने बाष्प निर्माण होत असल्यामुळे या बाष्पाचा प्रभाव महाराष्ट्रावर साधारण 10 तारखेला पडण्याची शक्यता आहे. या दरम्यान ओरिसा, कर्नाटक, तेलंगणा, केरळ या काही राज्यात मोठे पाऊस होणार आहेत. महाराष्ट्रातही काही विभागात जोरदार पाऊस होऊ शकतो. भारतातील अनेक राज्यांमध्ये हे पावसाळी वातावरण सरकणार आहे. महाराष्ट्रात याचा प्रभाव भाग बदलत असण्याची शक्यता 11 तारखेला आहे. 12 तारखेला देखील हे वातावरण महाराष्ट्रात मराठवाडा, विदर्भात राहण्याची शक्यता आहे. 13 तारखेला हे वातावरण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ असं राहण्याची शक्यता आहे. या वातावरणात वाढच होत जाणार आहे. स्कायमेट मॉडेलचा आपण अंदाजच मुळात 7 तारखेपासून बघतो आहोत. पूर्व भारतात पावसाळी वातावरण जोरदार पद्धतीने तयार होणार आहे. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात याही मॉडेलने पाऊस सांगितला आहे. स्कायमेटच्या अंदाजात कुठलाही बदल नाही. बंगालच्या उपसागराकडून तीव्र स्वरूपाचं पावसाळी वातावरण तयार होतं आहे. 9 तारखेला बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसाळी वातावरण कायम आहे. 10 तारखेला आपण बघतो की केरळ, तामिळनाडू, कर्नाटक, ओरिसा असे वातावरण पुढे सरकतं आहे. परंतु आज महाराष्ट्रामध्ये 10 तारखेला स्कायमेटने पाऊस दाखवलेला नाही. 11लाही स्कायमेटचा अंदाज बदलतोय. 11 तारखेला देखील केवळ दक्षिणी भागाच्या किनारपट्टी भागात पाऊस दाखवला जातोय. महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात असलेला पावसाचं वातावरण महाराष्ट्रात अंतर्गत भागात पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, विदर्भाच्या दक्षिणी भागातून पुढे सरकणार आहे 12 तारखे. 13 तारखेला देखील हे वातावरण पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मराठवाड्याचा दक्षिणी भाग असं वाढत जाणार आहे. मात्र 14 तारखेला संपूर्ण बंगालच्या उपसागरात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होणार आहे.
प्रथमदर्शनी पहिला कमी दाबच बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान 15 तारखेला तयार होण्याची शक्यता आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार संपूर्ण बंगालच्या उपसागरात 16 तारखेला पावसाळी वातावरण असणार आहे. अंदमान निकोबार बेटांच्या आजूबाजूने मुसळधार पाऊस असेल. भारतातही वातावरण आणखी जोर करेल 16 नंतर असा अंदाज. 17 तारखेला आपण बघतो महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाळी वातावरण वाढणार आहे. त्याचबरोबर आपण हेही बघतो आहोत इतरही राज्यात पावसाळी वातावरण राहणार आहे आणि आपण बघतो आहोत की बंगालच्या उपसागरात मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. आपण बघतो 18 तारखेला देखील बंगालच्या उपसागरात पावसाळी वातावरण असणार आहे, परंतु एकूणच अरबी समुद्रात आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी बाष्प वाढताना दिसत आहे. आणि एकूणच आपल्याला माहिती आहे 21-22 तारखेला अंदमानात मान्सून दाखल होतो आणि त्यासाठी सध्या तरी अनुकूल स्थिती दिसते आहे. ECMWFच्या AIFS मॉडेलचा अंदाज देखील आपण 7 तारखेपासूनच बघतो आहोत, कारण त्या अगोदर फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात असणार नाही किंवा भारतातही असणार नाही. 7 तारखेपासून पूर्व भारतातील पावसाळी वातावरण वाढायला सुरुवात होईल. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून पाऊस वाढणार आहे. 8 तारखेलाही हे वातावरण यापूर्वी दिलेल्या अंदाजाप्रमाणेच वाढत राहणार आहे. या मॉडेलने तरी या पावसाळी वातावरणात 9 तारखेलाही वाढ होताना दाखवलेली आहे. ECMWFच्या AIFS मॉडेलने मात्र महाराष्ट्रात पावसाळी वातावरण 10 तारखेला दाखवलं आहे. 11 तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्याच भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल. त्याचवेळेस पूर्व भारतात, बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात, अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला पावसाळी वातावरणाचा प्रभाव वाढत जाणार आहे. 12 तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाळी वातावरण अधिक वाढण्याची शक्यता आहे. त्याचवेळेस बंगालच्या उपसागरात असेल किंवा अरबी समुद्राच्या दक्षिणी भागात असेल पावसाळी वातावरण विकसित होत आहे आणि हे मान्सूनसाठी पूरक वातावरण आहे. पूर्व भारतात देखील मोठं पावसाळी वातावरण असणार आहे. आपण बघतो पावसाळी वातावरणाचा प्रभाव महाराष्ट्रासहित इतर प्रांतात देखील 13 तारखेलाही असणार आहे. 14 तारखेला देखील हे पावसाळी वातावरण महाराष्ट्रापर्यंत पोहोचणार आहे. या मॉडेलचा अंदाज आहे केरळ, तामिळनाडू, ओरिसा, छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश पूर्वेकडील सर्व राज्यात मोठं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. 15 तारखेला आपण जे वातावरण बघतो ते मोठ्या प्रमाणात पावसाचं आहे भारतामध्ये आणि आपल्या लक्षात आलं असेल हे पूर्वेकडून वातावरण सरकतं आहे. हा WDचा प्रभाव नाही, त्यामुळे गारपिटीची शक्यता या काळात कमी आहे. मात्र पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज कायम आहे. आपल्या अंदाजानुसार बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला पहिलं डिप्रेशन तयार होईल आणि जे डिप्रेशन भारताच्या दिशेने सरकेल, बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला म्हणजेच पूर्व भारतात सरकेल. त्यामुळे नेमकी पहिली सिस्टम तयार होताना दिसते आणि ही कोणत्या दिशेने जाईल हे आपल्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. केरळच्या दरम्यान मात्र मोठं पावसाळी वातावरण सध्या तयार झालेलं आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला आपण बघतो की जोरदार अशी पावसाळी परिस्थिती असून मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पावसाचं वातावरण आता विकसित होत आहे बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला. सध्या तरी 1002 हेक्टापास्कलचा हवेचा दाब भारतावर तयार होत असला तरी तीव्र अशा प्रकारचं कमी दाबाचं वातावरण अजून तयार झालेलं नाही. या मॉडेलने आता महाराष्ट्रात पाऊस दाखवायला सुरुवात केली असून संपूर्ण सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर साधारण पुढील 10 दिवसात म्हणजे 12 तारखेपर्यंत पावसाळी वातावरण तयार होणार आहे. याचाच अर्थ मान्सून पूरक वातावरण आता तयार होऊ लागलं आहे. कारण मी यापूर्वी सांगितलेलं आहे, ज्या क्षणी सह्याद्री पर्वतरांगांवर ढग तयार होतील त्या क्षणापासून मान्सून पूरक वातावरण तयार होईल. आपण 7 तारखेपासून पुढे धावता अंदाज बघूयात. हळूहळू बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून पूर्व भारतामधून पावसाळी वातावरण तयार होत जाणार आहे. हे पावसाळी वातावरण लगेचच तीव्र बनेल असं नाही, परंतु सुरुवातीला एक पावसासाठी अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. 11 तारखेलाही निरीक्षण केलं तर हे वातावरण सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर आहे आणि हेच वातावरण आपल्याला 12 तारखेला सह्याद्रीच्या पर्वतरांगांवर दिसतंय, म्हणजे मान्सूनपूरक स्थिती निर्माण होते आहे. एकूणच दोन्ही समुद्रात बाष्प जमा होत आहे, परंतु यातून वादळी परिस्थिती जोपर्यंत निर्माण होत नाही तोपर्यंत मान्सूनला गती निर्माण होणार नाही. मान्सूनच्या पूर्वसंध्येला तयार होणारी वादळं ही कधीकधी मान्सून गतिमान करतात तर कधीकधी मान्सूनला अडथळा निर्माण करतात. त्यामुळे यावर्षी मान्सूनच्या बाबतीत काय घडणार हे आपण यापुढील अभ्यासात बघणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.